आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
शामगावमधील सोयाबीन पाण्याखाली शेतकऱ्यांना फोडला हंबरडा. शनिवारी पहाटेपासून कोसळत असलेल्या पावसामुळे शामगाव तालुका कराड येथील सोयाबीन पाण्यात असल्यानं शेतकऱ्यानं शेतात जाऊन हंबरडा फोडून स्वतःच हाणून बुडवून घेतलं. येथील शेतकऱ्यांचं मुख्य पीक म्हणून सोयाबीन ओळखलं जातं. सध्या सोयाबीनचा कालावधी पूर्ण झाल्यानं पीक काढणीस आलंय. काही शेतकऱ्यांनी पीक कापणी करून मळणी करायची होती, पण पावसामुळं पीक शेतातच आहे. शनिवारी पहाटेपासून पडत असलेल्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचून राहिलंय. येथील शेतकरी बापूराव पोळ हे सकाळी 12 वाजता शेतात गेले असता पावसामुळे त्यांच्या शेतात पाण्याचं तळं झाल्याचं दिसलं. संपूर्ण क्षेत्रात पाणी वाहत असून सोयाबीन पाण्यात दिसलंय. त्यामुळे सोयाबीन उपटत आरडाओरडा सुरू केला. स्वतःच हाणून बडवून घेण्यास सुरुवात केली. त्यांचा आरडाओरडा ऐकून नजीकच्या रस्त्यांवरून जात असलेले शेतकरी शिवाजी पाटील, चंद्रकांत डांगे यांनी त्यांची समजूत काढून घरी घेऊन गेले. मी 1.5 एकर क्षेत्र वाट्यानं केलं आणि त्या 1.5 एकर क्षेत्रावर सोयाबीन आहे. त्या संपूर्ण क्षेत्रात पाणी असल्यानं सोयाबीनचं पीक वाया गेलंय. शासनानं मदत करावी. बापूराव पोळ, सोयाबीन उत्पादक शेतकरी, शामगाव.
मुख्यमंत्री साहेब, आमच्या पाचवीला दुष्काळ पुजलेला आहे आणि आता हा ओला दुष्काळ. उन्हाळ्यात बघितलं तर पाणी प्यायला सुद्धा नाही आणि पावसाळ्यात हा वाला दुष्काळ. काय करायचं आम्ही मुख्यमंत्री साहेब? आमच्यावर जरा लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर आम्ही उपाशी मरून जाऊ. मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, <laughs> काय करावं मुख्यमंत्री साहेब? आम्ही उन्हाळ्यात पाणी प्यायला नाही आणि पावसाळ्यात वावरातनं पाणी संपत नाही. आमचं हे सोयाबीन पाण्यात पूर्णपणे वाहून गेलं. काय करायचं? काय करू मुख्यमंत्री साहेब, काय करू? <laughs> जगावं का मरावं?
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.